दर्जेदार शिक्षणाची दर्जेदार हमी म्हणजेच रयत शिक्षण संस्थेचे सद्गुरू गंगागिरीजी महाराज science, Gautam arts, Sanjeevani commerce college, Kopargaon. Pune विद्यापीठाचा उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार व रयत शिक्षण संस्थेचा कर्मवीर पारितोषिक पुरस्कार प्राप्त महाविद्यालय. इयत्ता 10वी व 12वी उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. पदवी स्तरावर BA, BCom, BSc, BBA, BSc computer science व पदवी उत्तर MA Marathi, English, Hindi, economics, geography, MSc physics, chemistry, organic, analytical, botany, mathematics, PhD research centre, chemistry, botany. प्रवेश देणे सुरू आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26. 11वी आर्ट्स, सायन्स, कॉमर्स किमान कौशल्य व प्रथम वर्ष BA, BCom, BSc, BBA, BSc computer science या अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. प्रवेश घेऊ इच्छित असणाऱ्या विद्यार्थ्यांनी संपर्क साधून महाविद्यालयाच्या वेबसाईटवरून त्वरित आपली नोंदणी करावी. आमच्या महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: कोपरगाव तालुक्यातील A++ NAAC मानांकन असलेले महाविद्यालय, NEP 2020 नुसार अभ्यासक्रम, AI training centre सुविधा, सुसज्ज ग्रंथालय, अद्ययावत रीडिंग हॉल, सर्वांना शासकीय शिष्यवृत्ती सुविधा, भव्य 400 मीटर रनिंग ट्रॅक व इतर सुविधांसाठी क्रीडांगण, उत्कृष्ट निकालाची परंपरा, अनुभवी व उच्च शिक्षित प्राध्यापक वर्ग, स्मार्ट व डिजिटल क्लासरूम, पदवीसोबत रोजगार केंद्रित स्किल कोर्सेस, विविध स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, मुलांचे व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, गरीब व होतकरू विद्यार्थ्यांसाठी कमवा व शिका योजना, NCC, NSS व पोलीस सैन्य भरतीपूर्वी प्रशिक्षण, करिअर गायडन्स व प्लेसमेंट सेल. तर आजच संपर्क करा. SHM college BA, Babasaheb Shendge sir, 9762884943. BCom Arjun Bhagwat sir, 9890112799. BSc Uttam Gawali sir, 9890837184. BBA MB Gaware sir, 7769996469. BSc computer science Vairal sir, 9763130974. Junior college विभाग संजय शिंदे सर, 9421554697. प्राचार्य doctor Madhav Sarode sir, SHM college Kopargaon. तर दर्जेदार शिक्षणासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क करा. रयत शिक्षण संस्थेचे श्री सद्गुरू गंगागिरीजी महाराज science, Gautam arts and Sanjeevani commerce college, Kopargaon.